जगातील सर्व वस्तूंमध्ये दरवर्षी वाढ होत असताना कांदा, टोमॅटो आणि भाज्यांच्या दरामध्ये मात्र सरकार घसरण झाल्याचं चित्र दिसत आहे. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमधील दरांची माहिती पाहता गेल्या तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कांद्याचा भाव तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका होता, परंतु यावर्षी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तोच कांदा तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दरानं विकला गेला आहे. म्हणजेच कांद्याच्या दरात तब्बल साठ टक्क्यांनी घसरण झाली आहे. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये भाव दोन हजार रुपयांनी कमी झाला. मनमाडमध्ये तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कांद्याची सरासरी आवक पाहता तीन हजार पाचशे क्विंटल इतकी झालेली होती, तर यावर्षी तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आवक वाढून नऊ हजार तीनशे क्विंटल इतकी झाली आहे. आवक दुप्पटहून अधिक झाल्यानं भावामध्ये मोठी घट झाली आहे. दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागतोय. तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कांद्याचा दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता, जो यावर्षी तेराशे पन्नास रुपयांवर घसरला आहे. शेतकऱ्यांच्या मते उत्पादन खर्च भरून निघणंही कठीण झालं असून कांदा दरवर्षी असाच कोसळत राहिला तर लागवड करणं अवघड होईल. यामुळे शेतकरी वर्गात नाराजीचं वातावरण असून कांद्याच्या दरवाढीसाठी सरकारनं ठोस पावले उचलावीत अशी मागणी होते. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.